नमस्कार, माझं नाव आहे मेघा आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर बरेच दिवस मी mop शोधत होती. माझ्याकडे गोलवाला mop होता, म्हणजे गोल जे असतं तसा mop होता. तर तो mop तुटलेला. तर बऱ्याच दिवसांपासून मी mop कुठला घेऊ कुठला घेऊ बघत होते. तर फायनली मी हा फ्लॅट mop order केलेला आहे ॲमेझॉनवरून. तुम्ही बघू शकता. आता आपण ओपन करूया. हे बघा, ह्या पद्धतीचं बकेट आहे आणि माझा मुलगासुद्धा मला मदत करतोय अनबॉक्सिंग करायला. <laughs> तर तुम्ही बघू शकता, हा आहे बकेट. आता आपण ओपन करूया. इथे क्लिप दिलेत, त्याच्यामुळे असं ओपन करता येतं. आणि याच्यामध्ये दिलेलं आहे दोन पॅड. हे पॅड याच्यामध्ये आतमध्ये स्पंज आणि वरती मायक्रोफायबर क्लोथचा एक लेअर आहे. तुम्ही बघू शकता तो जे पॅड आहे ते याला अटॅच होणार आहे आणि हे पूर्ण चारी बाजूनी फिरतंय, तुम्ही बघू शकता. त्यामुळे कुठल्याही बाजूने तुम्ही क्लीन करू शकता. आणि इथे दिलेल्या आता या दांड्या. आता आपण हे पूर्ण कनेक्ट करून घेऊया. हे बघा, मला जरा साईज छोटी वाटतीये बकेटची, पण बघूया हे कसं वर्क करतं याच्यावर आहे. तर आता मी सगळ्यात आधी हे मायक्रोफायबर जे पॅड आहे ते मी अटॅच करून घेतीये ह्या पद्धतीने. आणि ह्या ज्या दांड्या आहेत त्यासुद्धा मी अटॅच करून घेतीये. हे बघा, आणि हे असं लास्ट झालेलं आहे फायनली. आता आपण बघूया. मी एका साईडला इथे पाणी टाकलंय आणि पाण्याचं म्हणाल तर मोजून मोजून पाच मग फक्त पाणी याच्यामध्ये बसतंय आणि याच्यामध्ये मी निरमा टाकलेला आहे. आणि दुसऱ्या साईडला तुम्ही बघू शकता, जेवढा वेळ तुम्ही दुसऱ्या साईडला हे असं कराल तेवढं पाणी आणि ते कोरडं होणार, तेवढं तर पॅड कोरडं होणार. हे बघा, आणि ह्या पद्धतीने आपल्याला करायचं आहे mop. काय माझी लादी आहे पांढरी आणि खूप घाण होते, तर मला असं काहीतरी शोधायचं होतं ज्यामुळे खूप चांगलं डीप क्लीन होईल. तर हा बऱ्यापैकी खूप छान वर्क करतोय. तुम्ही बघू शकता, असं डीप करायचं आणि परत क्लीन करायचं. हो, पण प्रत्येक रूमला जर तुम्ही वेगळं वेगळं पाणी चेंज करत राहिला तर खूप छान निघते. जर एकच पाण्याने अख्खं घर पुसत राहिलं तर डाग पडतात, कारण की त्याच्यामध्ये कचरा हे होतो, जमा होत राहतो त्या पाण्यामध्ये. तुम्ही बघू शकता ह्या पद्धतीने मी क्लीन करते आणि खूप मस्त क्लीन होते. फक्त हे जे दांडी आहे ती जरा हलकी आहे. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता, हा जेव्हा तुम्ही पुसाल ना पूर्ण कचरा हा याच्यात असा जमा होतो ह्या पद्धतीने. त्यामुळे झाडू खूप चांगला मारायचा आहे, नाही तर मग सार खूप कचरा जमा होतो त्याच्यामध्ये. पण एक चांगली गोष्ट आहे बघा, याच्यामध्ये मी बुडवते, दुसऱ्यातून पूर्ण क्लीन होऊन जातं. त्यामुळे प्रत्येक रूमला पाणी चेंज करायचं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा आणि ह्या mopची पूर्ण डिटेल व्हिडिओ जर तुम्हाला पाहिजे असेल तर प्लीज कमेंट करा.